भारतात वसंत पंचमी निमित्त सूर्यनमस्कार व आरोग्यविषयक कर्म करण्याची परंपरा प्रचलित आहे. त्यालाच अनुसरून व भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाच्या अनुषंगाने संपूर्ण देशभर पंच्याहत्तर करोड सूर्यनमस्कार करण्याचा संकल्प समाजातील विविध आरोग्य संबंधी संघटनांनी केलेला आहे व त्याचाच एक भाग म्हणून DHAMNGAON एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित आदर्श विज्ञान व बिर्ला वाणिज्य महाविद्यालय धामणगाव रेल्वे येथे शारीरिक शिक्षण व क्रीडा विभाग, सामाजिक दायित्व कक्ष व राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत बोधी बुडोकान कराटे असोसिएशन चमू व आदर्श महाविद्यालयातील विद्यार्थी यांच्यासोबत अकराशे सूर्यनमस्कार पूर्ण करण्याचा उपक्रम केला गेला. पूर्वसूचनेप्रमाणे सकाळी साडेसहा वाजता सर्वजण नियमितपणे वॉर्मअप करीत कराटे काता करून सूर्यनमस्कारासाठी सज्ज झाले. सुरुवातीला शारीरिक शिक्षण व क्रीडा विभागाच्या प्रमुखांनी प्रास्ताविक व सूर्यनमस्कार यांचे महत्त्व उपस्थितांना समजून सांगितले. महाविद्यालयाच्या प्रांगणात आधी विशाल, कुणाल गवारले, प्रतीक पंचबुद्धे, राम बेलोणकर यांनी सूर्यनमस्काराचे प्रात्यक्षिक करून दाखविले व सूर्याच्या बारा नामोच्चाराने प्रत्येकी बारा सूर्यनमस्कार करून शिस्तीत महायज्ञ पार पडला. काही विद्यार्थी व शिक्षकांनी घरून सूर्यनमस्कार केले व ऑनलाईन प्रतिज्ञा घेतली. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर योगेंद्र गांडोळे यांच्यासह डॉक्टर माधुरी कोपुलवार, क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर नरेंद्र नागपुरे, सामाजिक दायित्व कक्ष समन्वयक श्रीकांत पाटील, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी सचिन मून, मुख्य कराटे प्रशिक्षक शिलानंद झामरे, सचिन बोधी Budokan karate association doctor Deepak Shrungare व इतर सर्व विद्यार्थी बांधव तसेच कराटे चमू उपस्थित होती.
आदर्श महाविद्यालय येथे शारीरिक शिक्षण व क्रीडा विभाग, अ, सामाजिक दायित्व सेल आणि राष्ट्रीय सेवा योजनातर्फे बोड बोधी बुडोकान कराटे असोसिएशनच्या कराटे चमूसोबत सूर्यनमस्काराचा महायज्ञ घेण्याचे आयोजन केलेले होते. दिनांक पाच फेब्रुवारी अ, इत- आदर्श महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये हजार सूर्यनमस्कार आम्ही पूर्ण करण्याचा प्रण केला आणि तो प्रण आज आम्ही इथे पूर्ण केला. यामुळे आम्हाला अ, प्रत्येकी नव्वद ते शंभर स्टुडंट्स आणि असे बारा सूर्यनमस्कार घालून आम्ही हजार सूर्यनमस्कार आज पूर्ण केलेत. याबद्दल आम्हाला शारीरिक आणि तसंच मनस्वास्थ्य मिळालेलं आहे आणि यामध्ये आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर योगेंद्रजी गांडोळे यांचे मार्गदर्शन लाभले. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी श्रीकांत पाटील सर, क्रीडा विभागाच्या अधिकारी डॉक्टर माधुरी कोपुलवार मॅडम, क्रीडा अ, कराटे प्र चमू प्रशिक्षक सचिन मून सर, या व्यतिरिक्त सचिन मुन्स आणि सचिन चौधरी, शिलानंदजी झांबरे, या व्यतिरिक्त विशाल मोकाशे, कुणाल गवारले, प्रतीक पंचबुद्धे आणि राम बेलोनकर या व्यतिरिक्त संपूर्ण चमूचं यासाठी योगदान लाभलेलं आहे आणि असा हजार सूर्यनमस्काराचा महायज्ञ आज इथे पूर्ण झालेला आहे. मी इथे सर्वांचे आभार मानतो महाविद्यालयाच्या वतीने आणि थांबतो. धन्यवाद.
Bodhisattva Kade, Vidarbha news, Dhamangaon railway.